तात्यांना विनंती, आपण आखाड्यात या.
या ठिकाणी
आणि विश्वास दादा आरगुले यांच्या हस्ते गोविंद तात्या आंग्रे, खरोखर 2 वर्ष झालं या मुळशी तालुक्याची कुस्तीची धुरा ज्यांच्यावरती पडली आणि एक आगळा वेगळा संदेश या महाराष्ट्राला घालून दिला. मुळशी तालुका महाराष्ट्र केसरी तालुका निवड चाचणी, प्रत्येक गटाला टू व्हीलर गाड्या आणि कुमार गटाला सायकली, असा एक आगळा वेगळा उपक्रम या मुळशी तालुक्याने केला. आणि गोविंद तात्या आंग्रे अध्यक्ष मुळशी तालुका कुस्तीगीर संघ, तात्यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. महिला कुस्तीपटू सर्व मुलींना पुकार केलाय, ताबडतोब या.
सरखेल कान्होजी आंग्रे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय गोविंद तात्या आंग्रे यांचा सन्मान वस्ताद विश्वासदादा आरगुले यांच्या शुभहस्ते संपन्न होते.
विभूती शिर्के महिला कुस्तीपटूला इंजुरी झालेली नोंद घ्या. गोविंद तात्या आंग्रे तात्यांचा आखाड्यावरती सन्मान संपन्न झालेला आहे. हा मुळशी तालुका पैलवानांचा तालुका म्हणून ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारा कुस्ती क्षेत्रात हा मुळशी तालुका. कुस्ती महर्षी बाबासाहेब मोळांनी जी विचारधारणा घालून दिली ती जपण्याचं जोपासण्याचं काम या मुळशी तालुक्याने आजही केलेलं आहे. खरोखर अमित भाऊ पिंगळे गेले 12 वर्ष झालं मी प्रत्येक मैदानाला आहे. उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान, मैदान कसं घ्यावं आणि यशस्वीरित्या कसं पार पाडावं, मैदानचं संयोजन नियोजन कसं करावं, स्पर्धेचं नियोजन कसं करावं हे शिकून घ्यावं मुळशी तालुक्याकडून. बोला.
सर एक मिनिट. या ठिकाणी
एक आता जी मैदानात शिर्के पैलवानची कुस्ती चालू आहे ती कुस्ती सतीश ववले नरेंद्र मारणे यांनी पुरस्कृत केलेली आहे. सतीश ववले 10,000 रुपये आणि नरेंद्र मारणे यांचे 5,000 15,000ची कुस्ती आहे.
सर एक मिनिट.
हा बोला बोला.
या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक मोहन शेठ दळवी या मान्यवरांचा यथोचित मानसन्मान सरपंच सतीश शेठ मराठे यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. प्रसिद्ध उद्योजक मोहन शेठ दळवी यांना विनंती राहील आपण व्यासपीठावरती यायचे. या ठिकाणी सतीश शेठ मराठे सरपंचांना विनंती आहे आपण मोहन शेठ दळवी प्रसिद्ध उद्योजक यांचा यथोचित मानसन्मान आपण करायचा आहे.
काका पवारचा पट्टा इकडे विजय झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये शनराज निंबाळकर विजय झाला. जितेंद्र भाऊ पवळे उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत. मोळी हो मोळी बांधलेली, पण त्यातून बचाव झालेला आहे.
महिला कुस्तीपटू कस्तुरी फेनसे, वेदिका कालेकर, अजिंक्य शेठ पिंगळे उद्योजक यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
जेवा थापाची कुस्ती अजून टाकली नाही. जेवा थापाची कुस्ती अजून टाकली नाही.
चला लवकर. अंतरा कंदारे चिंचवड आणि ऋतुजा गाडवे बालाजी ट्रेडर्स पौड यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. श्रेया परदेशी आणि गार्गी घेसरे राहुल सेठ तलाठी यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. कोमल मानकर, स्वरा मोडक, निर्मलाताई गोविंद तात्या आंग्रे यांनी पुरस्कृत केलेली. तर मुलींना विनंती, आखाड्यात या. आमची एक छोटी कन्या योगासन करण्यासाठी आलेले, चला लवकर करा, 2 मिनिटाचं टायमिंग आहे. आणि तिकडं खांडेकर आलेला योगासन पट्टो, प्रत्येकाकडे आम्हाला लक्ष ठेवावं लागतं.
नाही चालू आहे.
शबास आहे, काय काय करते ते बघा. 2 योगासन पट्टू आलेले.
चालू आहे का अजून?
हे बडा पलीकडे योगासन कर.
9-10 वाजेपर्यंत चालू आहे. 10-11 वाजता निघते.
योगासन पटूसाठी टाळ्या करा. ही कला आहे त्यांची.
का ग?
कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावं लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, त्या कलेला वाव मिळावा लागतो, कारण हे कलेचं युग आहे, कलियुग आहे.
कोणाला
कला हेच जीवन आहे.
नाही केला फोन मोबाईल.
तिकडे मान्यवर पाहुण्यांचं आगमन होत आहे. युवा नेते रामदास गोळे, त्रिमूर्तचे उपसरपंच तेजस पवळे उपस्थित होत आहेत, अमित पवळे उपस्थित होत आहेत, मयूर गोळे उपस्थित होत आहेत, प्रज्योत चौधरी उपस्थित होत आहेत. सर्वांचं स्वागत आहे. तेजस गोळे उपस्थित झालेले आहे. खरोखर गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे, कोण कोणासाठी थांबत नाही, पण हळूहळू मैदान खचाखच गच्च भरायला लागलेला आहे.
डबल केलं काय चालू?
बोला, पलीकड पंच निर्णय घेताय.
अनलिस्टेड.
गोंधळी असतात, पंचावर पंच कोणी तर होत नाही. जो पंचाचा निर्णय असेल तो निर्णय पैलवानाने मान्य करायचा. हो, विश्वास दादा हरगोले यांचा पट्टा गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान विजय झाला. त्या चिमुकलीसाठी टाळ्या करा. बीडवरून आलेले योगासन करणारी सीमा नाव आहे तिचं. आणि हा अंकुश खांडेकर परभणी जिल्ह्यातनं गंगाखेड तालुक्यातनं उमाटवाडीवरून आलेला आहे.
हा, बोला की.
योगासन चालू आहे.
नाही नाही, इथं लाईव्हला अलाव नाही ना.
महिला कुस्तीपटू आपल्याला पुकार केलेला आहे.
मागच्या वर्षी पण नव्हते, या वर्षी नाही. हा, त्या व्हिडिओच काढतोय मी आता.
कस्तुरी फेनसे पहिला पुकार, वेदिका कालेकर पहिला पुकार.
हा, मगाशी व्हिडिओ काढत असताना तुमचा आला ना. बाकी काय म्हणताय?
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेले सुरज चोरगेचे पंचाच्या निर्णयानुसार सुरज चोरगे आणि धनाजी बिचकुले.
हा हा हा, लाईव्ह नाही आहे. बघू थोड्या वेळानं करता येईल. मोठ्या लागल्यावरती करायचं.
मग पॅकेज कितीचे ऑफर करतात तुला आता?
हो, ठीक ठीक हो.
दोन्ही पैलवान आखाड्यात या. सूरज धनाजी.
कस्तुरी फेनसे सूस विरुद्ध वेदिका कालेकर घोटावडे, अजिंक्य शेठ पिंगळे यांच्याकडून मुलींची ती कुस्ती पुरस्कृत आहे. कस्तुरी आली का? अंतरा कंधारे विरुद्ध ऋतुजा गाडवे, श्रेया परदेशी विरुद्ध गार्गी घेसरे, स्वरा मोडक विरुद्ध कोमल मानकर. चारही कुस्त्या लागणार आहेत मुलींच्या आता लगेच. कस्तुरी हात वर करा. कस्तुरी. वेदिका कालेकर आली का? वेदिका कालेकर, चला वेदिका कडमध्ये. अंतरा कंधारे आली का? अंतरा, अंतरा कंधारे चिंचवड, ऋतुजा गाडवे या ठिकाणी प्रज्योत चौधरी परान उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे. श्रेया परदेशी, गार्गी घिसरे, अमित पोवळे आपलंही स्वागत आहे. श्रेया परदेशी, गार्गी घिसरे, कोमल मानकर, स्वरा मोडक, मुलींच्या चारही लढती लागणार आहे.
किती झालं चार्जिंग बघा बरं. चार्जिंग किती झालंय? मला राहू दे की जराशी.
1:35 आहे.
आणि आता जी कुस्ती लागत आहे कस्तुरी फेनसे आणि वेदिका कालेकर,
कसली चार्जिंग होती तुमची राव?
संपले रे. पॉवर बँकने धोका दिला,
ही कुस्ती अजिंक्य शेठ पिंगळे उद्योजक यांच्या
त्यामुळे
मला लागली चार्जिंग परत मग.
वतीने पुरस्कृत आहे. अजिंक्य शेठ पिंगळे आपण आखाड्यात या.
काय नाही, यांच्याकडे आहे
कौस्तुभ सेठ जोशी, हॉटेल जोशी
आणि तू भारी आहे राव, मला घे.
जाताना मला पुण्यात घरी जाताना पिक्चर बिक्चर बघत
वडेवाले फौड यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीसाठी
अरे पिक्चर बघतोय,
यायला लागला का?
1000 रुपयाचं बक्षीस.
झोपायचं जायचं मस्तपैकी झोपून.
झोपच लागत ना मला गाडीत कधी.
काय सांगणार.
हो.
कुस्तीला सुरुवात होते. मुलींच्या कुस्त्या चालवत आहेत. कुस्ती लावण्यासाठी अजिंक्य शेठ पिंगळे आखाड्यात आलेले आहेत.
अश्विन, ती पॉवर बँक डायरेक्ट दुकानात घेतली काय?
सलामी दिली जाते. कस्तुरी हात वरती कर.
कितीला घेतली?
वा. आणि वेदिका कालेकर, वेदिका हात वरती कर. दोन मुली लढताय. मुलांच्या तुलनेत मुली कमी नाही.
1800 रुपये.
होय की, आता मला झाले 3 वर्ष झाले रे.
मुली आता पैलवान झालेले आहे. चूल आणि मूल राहिलेले नाही.
त्यामुळे आता काय ते
मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले आहेत. दंड ठोकाय लागलेले आहे. काळाची गरज आहे.
अंतरा कंधारे, ऋतुजा गाडवे, दुसरा पुकार, आखाड्यावरती चला. श्रेया परदेशी, गार्गी घिसरे, श्रेया आखाड्यावरती चला. श्रेया, अंतरा कंधारे, ऋतुजा गाडवे हात वर करा. ऋतुजा SRPF. Antara Kandhare Chinchwad पहिला पुकार. ही कुस्ती बालाजी ट्रेड पौड यांच्या वतीने आहे. ती कुस्ती लावण्यासाठी
महिला भगिनींना आमच्या विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात यावं. सर्व महिला भगिनी कुस्ती लावण्यासाठी वहिनी आत या.
हे त्या बाजूला बस.
सर्वांना घेऊन या.
हे मोठ्या वायर आहेत, 4 आणि 5 मीटर आहे.
चला पटकन.
हे काय लावले?
4 4 5 5 मीटर आहे.
बालाजी ट्रेडर्स पौड यांच्या वतीने ती कुस्ती पुरस्कृत आहे.
हे काय ह्याच हे संपलंच होतं.
श्रेया परदेशी मान विरुद्ध गार्गी घिसरे, महाकाल कुस्ती केंद्र गार्गी. श्रेया आखाड्यावरती चला, गार्गी आलेली आहे.
श्रेया, ए श्रेया चल वरती.
ही कुस्ती राहुल शेख तलाठी, माजी अध्यक्ष पौडगाव उत्सव कमिटी यांच्या वतीनं पुरस्कृत आहे.
एवढे फोन यायला, चार्जिंग संपली माझी फोन येऊन येऊन.
आमच्या महिला भगिनी कुस्ती लावण्यासाठी
काय करणार, काय इलाजच नाही. याला नाही
सांगायचं त्यांना करतो म्हणून.
आखाड्यावरती येत आहे
बोललेलं सांगायचं ना त्यांना, करतो म्हणा.
सांगा त्यांना करतो म्हणून.
आणि कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
अहो बोललो की मी, लोक
मग
दोन्ही कन्येंना
लय फोन यायला लागले
म्हणले नाही म्हणतात, नाही करा म्हणून.
शुभाशीर्वाद देण्यासाठी
करतो म्हणा आता जाऊ द्या.
नाही तर करा. आता काय पब्लिक येणार आहे काय?
सर्व महिला भगिनी
आता नाही येत.
आता नाही, म्हणूनच करतो म्हणायचं.
आखाड्यावरती आलेले आहेत. त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागणार आहे.
थांबा थोड्या वेळानं अजून बघू. अनलिस्टेड करा.
कोमल मानकर स्वरा मोडक आखाड्यावरती चला पहिला पुकार.
हा, अनलिस्टेड करा, करू नका पब्लिक. थांबा की, थांबा, मी सांगतो करायला आपण त्याला.
कोमल मानकर डावजे,
कशाला एवढं?
नाही नाही, आता पब्लिक वाढत नाहीये.
स्वरा मोडक महाकाल कुस्ती केंद्र पहिला पुकार.
हा, आता नाही एवढं ना, लोकांना माहित आता हे होत नाही लाईव्ह.
बस
ही कुस्ती निर्मलाताई गोविंदाते आंग्रे सामाजिक कार्यकर्त्या भुको यांच्या वतीनं पुरस्कृत आहे.
थांबा थोड्या वेळ अजून, अर्धा एक तास थांबा.
कोमल मानकर हात वर करा.
हा, लेडीज झालं ना सांगा.
डावजे गावची कन्या विलास शेठ मानकर यांची कन्या आणि स्वरा मोडक महाकाल कुस्ती केंद्र किरण मोरे सरांची शिष्य अशी कुस्ती लागणार आहे.
कुस्तीत ना हे व्हायला तो
ही कुस्ती निर्मलाताई गोविंदाते आंग्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं आहे. तर अलीकडची जी कुस्ती आहे, श्रेया परदेशी हातवर करा आणि गार्गी घिसरे निम्म्या इकडे या, निम्म्या ताईंना विनंती इकडे या निम्म्या जणी
असं त्या ठिकाणची कुस्ती लावून सगळेच
चालेल. राहुल शेठ तलाठी माजी अध्यक्ष पौडगाव उत्सव समिती यांच्या वतीनं श्रेया परदेशी विरुद्ध गार्गी घिसरे ही कुस्ती पुरस्कृत आहे. तर पलीकडे अंतरा कंदाळे विरुद्ध ऋतुजा गाडवे ही कुस्ती बालाजी ट्रेडर्स पौड यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. अशा मुलींच्या 4 लढती आखाड्यावरती सुरू होत आहे.
सर एक मिनिट.
बोला.
मल्लीकार्जुन कुस्ती दंगल पौड महाशिवरात्री निमित्त हा कुस्तीचा आखाडा या ठिकाणी घेण्यात येतोय. संस्थापक अध्यक्ष मल्लीकार्जुन कुस्ती दंगल माननीय पैलवान अमित भाऊ पिंगळे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी मान्यवरांचा यथोचित मानसन्मान होते. कामगार केसरी पैलवान चेतनदादा राक्षे यांना विनंती राहील आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचे. कामगार केसरी माननीय पैलवान चेतनदादा राक्षे यांना विनंती राहील आपला यथोचित मानसन्मान या ठिकाणी मल्लीकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने करण्यात येतोय, पौड ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येतोय. तरी मान्यवरांना विनंती राहील आपण मंचावरती यायचे आपला यथोचित मानसन्मान स्वीकारण्यासाठी.
वस्ताद आबू माजेरे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि सर्व महिला भगिनींच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होतोय.
एवढे लोकांचे फोन यायले.
आखाड्यावरती कुस्ती लागते. पैलवान
अंतरा कंदारे विरुद्ध ऋतुजा गाडवे ही कुस्ती आमच्या भगिनींच्या शुभ हस्ते आखाड्यावरती लागते. त्यानंतर इकडे श्रेया परदेश विरुद्ध गार्गी घिसरे हा रोहिदास आप्पा आमले आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच. तिथेच थांबा, सगळ्या तिथेच थांबा तुम्ही. पैलवान तिथे येतील जागेवरती, तुम्हाला जास्त त्रास नाहीये. सिस्टमॅटिक वे मध्ये सगळ्या कुस्त्या लागतील.
सर या ठिकाणी कामगार केसरी पैलवान चेतनदादा राक्षे, प्रसिद्ध उद्योजक आणि कामगार केसरी पैलवान चेतनदादा राक्षे दादांना विनंती राहील आपण पुढे यायचे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी.
मानगावचे सुपुत्र गंगावेस तालमीचे पैलवान चैतन दादा रक्षे यांचा आखाड्यातील सन्मान संपन्न होतोय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी युवा नेते जालिंदर शेठ घनवट याही मान्यवरांचा यथोचित मानसन्मान मल्लीकार्जुन कुस्ती दंगल पौड ग्रामस्थांच्या वतीने समितीच्या वतीने करण्यात येते. जालिंदर शेठ घनवट युवा नेते मुळशी.
सर, आता इथून पुढचा पोस्टरवरच्या फोटोवाल्या कुस्त्या सुरू होत आहेत. सोहा मांगरे विरुद्ध रुद्र निमान आखाड्यावरती चला. पृथ्वीराज सुतार विरुद्ध अर्जुन दिघे पैलवान आखाड्यावरती चला. अभिजित चौगुले विरुद्ध निरंजन मारणे आखाड्यावर चला. आणि अनुष पिंगळे विरुद्ध आर्यन भगत चारही कुस्त्यांचे आठही पैलवान चड्डी लंगोट करून आखाड्यावरती चला.
इथून पुढं सर्व पैलवानला सूचना आहे, पैलवानला फक्त 2 वेळा पुकार केला जाईल. जर पैलवान नाही आला तर कुस्ती बाद केली जाईल. आणि आखाड्यावरती पैलवान चेतन दादा राक्षे, मानगावचे सुपुत्र, गंगावेस तालमीचे पैलवान यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय.
ए, ह्याला फोड फोड ह्याला.
या ठिकाणी मुळशी तालुक्याचे युवा नेते जालिंदर शेठ घनवट याही मान्यवरांना विनंती राहील, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचे. मल्लीकार्जुन कुस्ती दंगल
गाडी चावी कुठं तुमच्या?
नरेश शेठ भरम सरपंच यांना विनंती राहील, आपण जालिंदर शेठ घनवट यांचा यथोचित मानसन्मान आपण मंचावरती करायचा आहे.
हाय. काय करणार? हा
मल्लीकार्जुन कुस्ती दंगल संस्थापक अध्यक्ष पैलवान अमित शेठ पिंगळे आपल्याला विनंती राहील, आपण मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं.
आणि
मैदानमध्ये 4 कुस्त्या चालू आहेत. मुलींच्या 8 मुली लढताय. जरा मुलींसाठी एकदा टाळ्या करा सर्वांनी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
बाबा
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करे.
निघा आता मला
अशा रणरागिनी वाघिणी लढाई लागलेली आहे.
सपोर्टला घे काहीतरी, सपोर्टला काहीतरी घे.
पीचवर छाती असते पण सोपा एवढं काळीज असावं लागतं. आता मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले आहे. चूल आणि मूल राहिलेलं नाही. आम्हाला वाटतं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे. पण मुलगी पैलवान का होऊ नये?
अरे पैलवान
मुली आता दंड ठोकायला लागलेली आहे. मुली पैलवान झालेली आहे. बस हो हो. आणि पंचाचा निर्णय वा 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 वा, शाबास आहे.
नाही नाही करतो नंतर त्या पेट्याच्या आईला फोन करायला सांगा
टाळ्या करत चला प्रेक्षक मंडळी, जरा
ठीक आहे, घे
ए धरा.
टाळ्या वाजवत चला मुलींसाठी.
की
3 कुस्त्या चालू आहे.
चालू दे की. काय अश्विनी हा बोला ना, आहे ना आहे ना.
डाव प्रतिडाव चालू आहे. एक ऐतिहासिक मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करतय.
हा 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 हा
मैदान हळूहळू खचाखच गच्च भरलेला आहे.
खरोखर वर्षात 365 दिवस, एक दिवस मल्लिकार्जुन महादेवाची यात्रा
फोन ठेवलं तोपर्यंत दुसरा आला.
काय बोलले विचारलं का?
आणि दुसरा दिवस कुस्तीचं मैदान.
विचारलं की नाही म्हणा.
करायचंच नाही पूर्ण शेवटपर्यंत.
वर्षभर चर्चेत राहणार मैदान, पौडचं मैदान, अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आयोजित केलेलं मैदान.
म्हणतात मग करू का आपण राजे करतो बरोबर मी शेवटचे 5-6 का असं ना लाईव्ह पण नाही मजा नाही.
कायमस्वरूपी या मैदानची चर्चा.
5-6 हजार लोक बघले असते, तुमचा 1000च्या वर गेला असतं.
आरामात आरामात
आदित्य मधने गंगावेस आणि सोहम सावंत लोणी काळभोर विश्वासदादा
लाईव्ह लय बघले असतात, काय उपयोग आहे? हा
आरामात.
आरगोले यांनी जी कुस्ती सांगितलेली ती कुस्ती
अहो मला सांगा, त्यांचंच नाव होतंय हो, अख्खं
मग काय तर.
5 मिनिटात कपडे काढून आला तर कुस्ती
महाराष्ट्रभर नाव झालं असतं त्यांचं.
अहो मग आता
लागेल.
मी सांगलं बरं का त्यांना,
ठेवलाय
आलेत का? ओके ओके.
काय म्हणलं तसं काय खरं नसतं
चला
त्यांचं
म्हणलं, मी
आदित्य
ऑलरेडी
सोलापूरवाले कसे येणार म्हणलं.
आखाड्यात.
नाव ऑलरेडी आहे ह्यांचं,
सोहम
हा
पण ते नंतर काय असेल त्यांनी विचार केला असेल काहीतरी.
कोण सांगितलं, कोण सुचवलं डोक्यात काय माहिती म्हणलं.
विवेकजी ववले, गुलाबराव उभे, संतोष बिरारे आणि पैलवान विकास मोरे आपण उपस्थित आलात, आपलं सहर्ष स्वागत आहे.
हा किती आले पब्लिक सांगा, आले का पब्लिक? हा काहीच नाही पब्लिक, एवढं
आदित्य
भरलं असतं
आलं
मधने हात वरती कर.
आतापर्यंत.
जेवढे येणार आहे तेवढे येतात आणि रेग्युलर एवढे आले बी असते.
शबासाई गंगावेस तले कोल्हापूर आणि सोहम सावंत हात वरती कर.
काय
कुस्तीला प्रारंभ. कुस्ती चालू झालेली.
सोहम आंग्रे विरुद्ध रुद्र निमन आखाड्यावरती चला.
अरे ते सोहमची कुस्ती रेकॉर्डिंग घे. सोहम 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 म्हणून एक मी सांगतो, खुणवतो तुला, ते जवळच आहे आपल्या रेकॉर्डिंग आहे.
तुमच्या जोडीदाराला फोन करायचं देव का देव का काय सचिन सचिन
सोहम आंग्रे विरुद्ध रुद्र निमन पहिला पुकार. ही कुस्ती रवी शेठ कुमार उद्योजक यांच्या वतीनं पुरस्कृत आहे.
गेल असेल.
रुद्र निमन आखाड्यावरती चला, अप्पर काढून चला पहिलवान.
TVR नाही का? होय TVR 9 का आलाय
नाही आलं.
रवी शेठ कुमार उद्योजक आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
ते हळू उगवते, हळूच उगवतंय हो शेवटी, मधनच उगवते कॅमेरा यायला.
25,000 रुपये इनामावरती आपल्याकडून पुरस्कृत ही कुस्ती लागणार आहे. सोहम आंग्रे हनुमान आखाडा पहिला पुकार. सोहम आंग्रे हनुमान आखाडा चला पहिला पटकन. रुद्र निमन आखाड्यावरती चला. रुद्र, पृथ्वीराज सुतार, अर्जुन तिगे.
मजा आली नाही मैदानला, मजा आली नाही मैदानला.
आणि या समयाला महाराष्ट्राचा अस्सल हिरा,
लाईव्ह तर मजा आली असती.
काय झालं?
ज्यानं प्रो wrestling लीग गाजवली असा भारतीय रेल्वेचा खेळाडू, ज्यानं ऑलिम्पिक वीर रवी दहिया सारख्या पैलवानला पराभूत केलं, पैलवान आतिश तोडकर या मैदानासाठी उपस्थित झाला. पैलवान आतिश तोडकर आपलं सहर्ष स्वागत आहे. इकडं झोळी बांधली समोरून सोहम सावंत.
हो शाबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोहम सावंत लोणी काळभोरचा पैलवान विजय झालेला आहे.
सोहम आंग्रे दुसरा प्रकार. सोहम चला पटकन.
आतिश तोडकर कुठला आहे तेच मला कळलं.
ही कुस्ती रवी शेठ कुंभार उद्योजक यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. रवी शेठ कुंभार.
अण्णासाहेब पवळे वस्ताद, अमित ववले, अरुण ववले, अलंकार सेठ चांदेरे या मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. बाळासाहेब मोकाटे उपस्थित झालेले, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
सोहम आंग्रे विरुद्ध रुद्र निमन आखाड्यावरती आलेले आहेत. रवी शेठ कुंभार उद्योजक यांच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी रवी शेठ कुंभार आपण आखाड्यावरती या.
अलंकार चांदेरे रवींद्र निंबळे मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. बरेगावचे उपसरपंच पोपट वावले उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. कुस्तीला प्रारंभ होतोय. दोन तगडे पैलवान आखाड्यात आलेले आहे. सोहम आंग्रे विरुद्ध रुद्र लिमन. रवींद्र सेठ कुंभार उद्योजक यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. रवींद्र सेठ कुंभार यांना विनंती आखाड्यात या कुस्ती लावण्यासाठी.
निखिल शेवरे, निखिल शेठ, निखिल शेठ, रवींद्र शेठ कुंभार आहेत का? रवी शेठ कुंभार नसतील तर कुस्ती. पृथ्वीराज सुतार, अर्जुन दिघे, सोहम आंग्रे हात वर करा. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे यांचा चिरंजीव हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेश भाऊ जांगट यांचा पट्टा. रुद्र निमन सह्याद्री कुस्ती संकुलन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस विजय काका बराटे यांचा पट्टा. अशी कुस्ती सुरू झाली.
सर एक मिनिट. या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक अलंकारजी चांदेरे यांचा यथोचित मानसन्मान आपण करत आहोत. प्रसिद्ध उद्योगपती माननीय अलंकार शेठ चांदेरे पाटील यांचा यथोचित मानसन्मान या ठिकाणी मल्लीकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने पाळू ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय.
रेकॉर्डिंग घेते चांगलं रे, घे रेकॉर्डिंग.
मी मान्यवरांना विनंती करेन आपण सन्मान स्वीकारायचा आहे. किरणजी ढोरे युवा उद्योजक विनंती राहील आपण मान्यवरांचा सन्मान करायचा आहे.
पृथ्वीराज सुतार, अर्जुन दिघे आखाड्यावरती आलेले आहेत. अरविंद शेठ एकुर्गे बालाजी डेव्हलपर्स यांच्याकडून 25,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. अरविंद शेठ एकुर्गे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
त्यांच्या डोसक्यात कोण बसवलं काय माहित लाईव्ह करणार.
डाव प्रतिडाव पाहिजे. चला पुढची कुस्ती पृथ्वीराज सुतार आला का हात वरती कर विरुद्ध अर्जुन दिघे. ही कुस्ती अरविंद शेठ एक पुरगे बालाजी डेव्हलपरचे सर्वे सर्व यांच्या वतीने 25,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. आणि त्यांचे बंधू बालाजी
बालाजी एकुर्गे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती यायचंय.
पंचायत समिती सदस्य दगडू काका कर्जावणे आणि नंदुभाऊ आखाडे यांचा या ठिकाणी आगमन होत आहे. Welcome welcome welcome.
पृथ्वीराज सुतार विरुद्ध अर्जुन दिघे, गणेशभाऊ मोकरे कामशेत, निलेशभाऊ गायकवाड उत्सव समिती अध्यक्ष आपलं स्वागत आहे. त्याचप्रमाणे रविभाऊ कुंभार आपलंही स्वागत आहे. अशोकभाऊ पोटे, प्रतीक भाऊ सोनकांबळे आणि राहुल भाऊ घाग आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. बबनराव मोडके आपलंही स्वागत आहे. एक मिनिट फक्त कुस्ती लावू द्या सर. पृथ्वीराज सुतार विरुद्ध अर्जुन दिघे ही कुस्ती अरविंद शेठ एकुर्गे बालाजी डेव्हलपर्स यांच्या वतीनं 25,000 रुपये इनामाची कुस्ती बालाजी एकुर्गे यांच्या शुभहस्ते लागलेली आहे. धन्यवाद. निरंजन मारणे अभिजित चौगुले पहिला पुकार. निरंजन मारणे अभिजित चौगुले दुसरा पुकार. ही कुस्ती अमितो कैलासवासी संजय पिंगळे यांच्या स्मरणार्थ सुमित शेठ पिंगळे यांच्या वतीनं 25,000 रुपये इनामाची कुस्ती. सुमित शेठ पिंगळे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती यायचंय. निरंजन मारणे अभिजित चौगुले दुसरा पुकार. निरंजन मारणे अभिजित चौगुले पैलवान आलेत का? निरंजन मारणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अभिजित चौगुले जय हनुमान तालीम जूर. पैलवान आलेत का? निरंजन मारणे अभिजित चौगुले, निरंजन आलाय. अभिजित चौगुले दुसरा पुकार. अभिजित चौगुले तिसरा अंतिम पुकार. गैरहजर आहे अभिजित चौगुले याची कुस्ती कट केली. आम्ही तो कुठं आहे पैलवान? एखादा ईमेल पाठवायचा का लवकर या म्हणून? किती वेळ सांगायचं, अजून बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत.
सर एक मिनिट. मल्लीकार्जुन कुस्ती दंगल या
मारुती मामा कापडे आपलं स्वागत आहे. सॉरी सर, बोला.
मल्लीकार्जुन कुस्ती दंगल या स्पर्धेसाठी मुळशी पंचायत समितीच्या सदस्यपदी ज्यांची प्रचंड बहुमताने निवड झाली असे दगडू काका करंजावणे काकांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचे या ठिकाणी मल्लीकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने कडू ग्रामस्थांच्या वतीने अतिशय आदरपूर्वक स्वागत आहे. काकांना विनंती आहे आपण पुढे स्थान पडायचे. दगडू काका करंजावणे, याचा आवाज द्या ना जरा, या माईकचा आवाज द्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार श्रेया परदेशी, गणेश परदेशी यांची कन्या विजय झालेली पंचाच्या निर्णयानुसार श्रेया.
सर एक मिनिट.
बोला.
मुळशी पंचायत समितीच्या सदस्यपदी ज्यांची प्रचंड बहुमताने निवड झालेली आहे असे मुळशी पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य दगडू काका करंजावणे काकांचा यथोचित मानसन्मान या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष अमित भाऊ पिंगळे आणि मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येतोय.
पळशी पंचायत समितीचे नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पद ज्यांनी भूषवलं असे नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य माननीय दगडू काका करंजावणे काकांना विनंती राहील आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
व्हॅल्यू कळाली आपली लाईव्ह. 100 वेळ फोन करायला.
हो, आणि कोमल मानकर तिकडं विजय झाली.
मल्लीकार्जुन कुस्ती दंगल
डावजे गावची कन्या, टाळ्या करा जरा.
ओमची कुस्ती घे, पोरग्याची ते चांगली घे.
शाबास.
अनुष पिंगळे, आर्यन बघा तिकडं निरंजन मारणे हात वर करा, अभिजित चौगुले हात वर करा. ही कुस्ती कैलासवासी संजय पिंगळे पाटील यांच्या स्मरणार्थ सुमित शेठ पिंगळे यांच्या वतीनं 25,000 रुपये इनामावरती कुस्ती लागते. सोहम आंग्रे आणि रुद्र निमान कुस्ती करा. आर्यन भगत, अनुष पिंगळे. एक सूचना, इकडे उभी राहिलेली सगळी मंडळी या बाजूला या, माग कशासाठी बसले तिथे? विनंती राजाभाऊ बाबा.
आणि पंचाचा निर्णय, विश्वास दादा हरगुले यांचा पट्टा विजय झाला.
लाईव्ह केलं तर कोणाला सांगणार आहे लाईव्ह गेलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये गंगावेस तालीम कोल्हापूरचा पैलवान पृथ्वीराज सुतार त्याचं नाव विजय झालेला आहे.
वाचले त्याच
शेजारच्या सुतारवाडी गावचा नंदुभाऊ सुतारांचा चिरंजीव ऍडव्होकेट धनराज शेठ सुतार यांचा पुतण्या इकडे चांगल्यावरती चांगला विजय मिळवला.
हे mumbaicha shirshikar या चॅनलचे सर्वे सर्व आमचे मित्र, नाव सांगा तुमचं,
खेळ महत्वाचा. विशाल नळे.
या मल्लीकार्जुन कुस्ती दंगल पौड या स्पर्धेसाठी प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री रविशेठ कुमार या मान्यवरांचा यथोचित मानसन्मान मल्लीकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने करण्यात येतोय.
नाव सांगा तुमचं. मैदान लाईव्ह का केलं ना ते पण सांगा मला. या आज तुम्हाला लाईव्हची किंमत कळाली. जेव्हा तुम्ही मैदानात आम्ही आल्यानंतर ना आम्हाला ज्यावेळेस पाकिट न देता, पाकिट द्यायला नकार देता, त्या कमिटीला सांगा तुम्ही लाईव्ह का महत्वाचं आहे.
मी मान्यवरांना विनंती करेन आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचे. त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी बाबासाहेबजी चोरगे साहेब आपणही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कारण प्रत्येक गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आम्ही काय जवळून मैदानाला येत नाही, लय लांबून मैदानाला येत असतो. हा गावात
बस
बघा किती जणांना बघायला मला.
बस.
अनुष पिंगळे, आर्यन भगत आखाड्यावरती चला. अनुष प्रशांत शेठ वाल्हेकर माजी सरपंच पौड यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामावर कुस्ती आहे. अनुष अमित पिंगळे, पैलवान अमित भाऊ पिंगळेंचा चिरंजीव. अनुष चला आखाड्यावरती. आर्यन भगत मान कुस्ती संकुल पहिला पुकार. आर्यन भगत आलेला आहे.
सर बास करूया, एक जागा राहिली या.
ती कुस्ती प्रशांत शेठ वाल्हेकर माजी सरपंच पौड यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामावर कुस्ती आहे.
बस काय आता, एक जागा राहिली आता. बाबा झाली लय नाही.
अमित भाऊ प्रशांत शेठ वाल्हेकर माजी सरपंच पौड कुस्ती लावायला आपण आखाड्यावरती जायचंय. पैलवान अनुष पिंगळे, पैलवान अमित भाऊ पिंगळेचा चिरंजीव आणि आर्यन भगत मान कुस्ती संकुल अशी कुस्ती 11,000 रुपये इनामावर लागणार आहे. अमित भाऊ प्रशांत शेठ आहेत का? अमित भाऊ प्रशांत शेठ आहेत का? अनुष पिंगळेची कुस्ती आहे.
ही पण कुस्ती घे चांगली आयोजकाच्या पोरग्या.
बोला, ही कुस्ती लावण्यासाठी
चार्जिंगचं बघतो काहीतरी.
सतीश भाऊ मराठे आणि त्यांच्या समोर आलेले सहकारी यांच्या शुभ हस्ते अनुज पिंगळे पैलवानची कुस्ती लागते आखाड्यावरती.
चार्जिंग द्या महत्वाचा आहे.
मैदान एवढं मोठं गेली 12 वर्ष झालं भरवताय. नुसती दुसऱ्याची पोरं आणून लढवायचं नाही तर स्वतःचाही पोरगा आखाड्यावरती लढवतात.
चार्जिंग
असा अनुज पिंगळे आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. निळी लाल परिधान केलेला पैलवान अमित पिंगळे यांचा चिरंजीव हितेश ओवले कुमार माने पहिला पुकार.
गरीब पासून
हितेश ओवले आखाड्यावरती चला. उमेश शेठ आंग्रे माजी सरपंच भुकोट यांच्या वतीनं
मैदानात यावं आणि समोरासमोर पाहावं असं यांचं खूप सुंदर असं यांचं नियोजन आहे.
ती कुस्ती 25,000 रुपये इनामावरती लागणार आहे.
त्यामुळे
हो.
कुस्ती मैदान.